मित्रांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते आणि त्याचवेळेस आता ज्यावेळेस कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते त्यावेळेस इकडे अर्जुन ह्या जज साहेबांना सांगतो की मला ह्या साक्षी शिकरेला थोडेसे काही प्रश्न विचारायचे आहे, मी विचारू शकतोस का? असं पण अर्जुन आता ह्या जज साहेबांची परमिशन काढून घेतो. तर जज साहेब हे परमिशन ग्रँटेड असं बोलतात. त्यानंतर ॲडव्होकेट दामिनी देशमुख आपल्या जागेवरती जाऊन बसतात. इकडे आता ही सायली समोर बसलेली असते आणि जी काही साक्षी आहे ती विटनेस बॉक्समध्ये उभी असते. समोर मधुभाऊसुद्धा बसलेले असतात. त्यानंतर इकडे अर्जुन ह्या साक्षीला विचारतो की तुम्ही काही पेपर्स चोरून फेक आयडेंटिटीसुद्धा तुम्ही बनवले होते, हे बरोबर आहे ना? असं जेव्हा अर्जुन बोलतो तर साक्षी लगेच बोलते की अहो, हे सर्व मला वकिलांनी करायला लावलं होतं, त्यामुळे मी केलं. असं जेव्हा साक्षी ही अर्जुनला सांगते तेव्हा महिपत थोडं वाकड्या नजरेने साक्षीकडे बघतो. त्यावेळेस इकडे ही दामिनी देशमुख लगेच उठून उभी राहते आणि बोलते की ऑब्जेक्शन माय लॉर्ड, मी इतक्या वेळ कोर्टाला हे सांगण्याचा प्रयत्न करते की साक्षी शिखरे यांनी कोर्टाची दिशाभूल केलेली नाही आहे, त्यांचीच दिशाभूल झालेली आहे, असंही दामिनी देशमुख आता ह्या जज साहेबांना सांगते. रविराजसुद्धा काकासमोर बसलेले असतात. त्यांनी जर कोर्टाला खरं आणि खोटं सांगितलं नसतं तर त्यांची सुटकाच होऊ शकली नसती. माझ्या क्लायंटनी चूक केलेली आहे, माझ्या क्लायंटनी गुन्हा केलेला आहे, परंतु तो एवढा केलेला नाही आहे. माझी क्लायंट जी आहे ती अगदी साधी भोळी आणि भाबडी आहे, असं पण ही ॲडव्होकेट दामिनी देशमुख जी असते ती ह्या जज साहेबांना सांगत असते. तर सायली आता लगेच अर्जुनकडे बघते, मधुभाऊ लगेच सायलीकडे बघतात. त्यानंतर इकडे ॲडव्होकेट दामिनी देशमुख बोलते की मला कोर्टाला एवढंच सांगायचं आहे की साक्षी शिखरे कोर्टामध्ये जे काही खोटं बोललेले आहे ह्या आरोपातून त्यांची मुक्तता करावी, निर्दोष सुटका करावी, असं मी कोर्टाला सांगू इच्छिते, असं ॲडव्होकेट दामिनी देशमुख बोलते. तर आता इकडे हा महिपत जो असतो तो लगेच हात जोडतो. इकडे ही तन्वीसुद्धा या चैतन्यकडे बघत राहते. त्यानंतर साक्षी जी आहे ती आता महिपतकडे बघते. महिपतचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. साक्षी शिखरे आत्ता जे काही बोलतात ते अगदी इथे खरं खरं बोलतात, ही तुम्ही माझ्याकडून अगदी विश्वासाने बाब लिहून घ्या, असं पण ही दामिनी आता जज साहेबांना सांगते आणि पुन्हा आपल्या जागेवरती जाऊन बसते. त्यानंतर अर्जुन या साक्षीला बोलतो की मी साक्षी शिखरे, मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर हवंय. आता साक्षी अर्जुनकडे बघते. त्यानंतर अर्जुन विचारतो की तुम्ही जर शिवानीला कधी भेटलाच नाही, अथर्व नावाचा जो माणूस आहे तो तुमचा सावत्र भाऊ नाहीच आहे. ज्यावेळेस विलासचा खून झाला होता त्यावेळेस तुम्ही नेमकं कुठे होत्या, असा प्रश्न आता अर्जुनने साक्षीला केलेला असतो. आता तर ॲडव्होकेट दामिनी डोळे झाकून घेते. महिपतसुद्धा खूप टेन्शनमध्ये येतो.
त्यानंतर इकडे ही तन्वी जेव्हा लपून बसलेली असते तेव्हा तन्वीला ज्यावेळेस विलासचा खून झाला होता हे सर्व क्षण आठवतात. इकडे अर्जुन या साक्षीला विचारतो की मला उत्तर हवंय. त्यानंतर महिपत आता साक्षीकडेच बघत राहतो, सायलीसुद्धा बघत असते. त्यानंतर दामिनी लगेच उठून उभी राहते आणि बोलते की ही केस जेव्हा आता त्यांना या तुरुंगामध्ये येऊन साक्षी शिकरेंना 3 वर्षाची झालेली आहे तेव्हा त्यावेळेची ही केस आहे असं पण इकडे ही जी काही आपली दामिनी देशमुख असते ती बोलत असते. त्यावेळेस अर्जुन बोलतो की मला एक म्हणायचं ॲडव्होकेट दामिनी देशमुख. त्यानंतर सायली थोडासा विचार करू लागते की ही दामिनी यांना प्रत्येक प्रश्नामध्ये का अडवते असं सायलीला प्रश्न पडतो. आता इकडे अर्जुन ह्या साक्षीला प्रश्न विचारतो की तुम्ही डायरेक्टली कोर्टाला सांगून टाका ना की मीच विलासचा खून केला आहे म्हणून. तर आता इकडे साक्षी लगेच बोलते की असं का सांगेल मी त्यांना. त्यावेळेस इकडे अर्जुन लगेच बोलतो की हेच खरं आहे, मला फक्त माझंच उत्तर हवंय असं अर्जुन या साक्षीला विचारत असतो. तर ही दामिनी जी असते ती दामिनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर साक्षी बोलते की जी गोष्ट मी केलेलीच नाही आहे ती गोष्ट मी कोर्टामध्ये कशी कबूल होऊ असं पण साक्षी ही आता या अर्जुनला बोलते. तर अर्जुन लगेच बोलतो की जे तुम्हाला त्यांनी ते खोटं बोलायला सांगितलं होतं ते बरोबर तुम्ही बोललात, मग आता हे कबूल करायला काय अडचण आहे असं पण अर्जुन ह्या साक्षीला जेव्हा बोलतो तर आता दामिनी लगेच बोलते की कुठलाही माणूस असो त्याची सुटका होईपर्यंत तो खोटंच बोलणार असतो, त्यामुळे तुम्ही तिच्यावर कुठला प्रेशर आणू नका असं पण ही ॲडव्होकेट दामिनी आता अर्जुनला बोलते. त्यानंतर अर्जुन आता ह्या दामिनी देशमुखला बोलतो की अहो मी ह्या साक्षीला एवढे प्रश्न विचारतो मग ती माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यायला का तयार नाही आहे. त्यावेळेस इकडे ही दामिनी लगेच बोलते की एकदा खोटं बोलल्यामुळे साक्षी शिकरेला 3 महिन्यांची शिक्षा झाली होती, आता जे काही बोलल्या ते अगदी नाईलाजानं त्या बोललेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आत्तापर्यंत एकही गुन्हा झालेला नाही आहे आणि अगदी सुज्ञान आहेत त्या असंही दामिनी जेव्हा बोलते तर सायली खूप टेन्शनमध्ये येते. दामिनी बोलते की त्यांच्याकडून जो काही जबरदस्तीने हा गुन्हा करून घेण्यात आलेला आहे त्याबद्दल त्यांना जी शिक्षा मिळालेली आहे ती पुरेशी आहे असं पण ही दामिनी आता सर्वांसमोर जज साहेबांना सांगते. त्यांची ह्या आरोपातून मुक्तता करावी एवढीच मी कोर्टाला मागणी करते असं पण ही दामिनी आता ह्या कोर्टासमोर बोलत असते. त्यानंतर दामिनी ही पुन्हा आपल्या जागेवरती जाऊन बसते. अर्जुन आता सायलीकडे बघतो तर दामिनी पुन्हा अर्जुनकडे बघत राहते. रविराजसुद्धा समोर बसलेले असतात. तर अर्जुन बोलतो की मिसेस साक्षी शिकरे आत्तापर्यंत कोर्टामध्ये 3दा खोटं बोलल्या आणि ते सगळं प्रूफसुद्धा झालं, मग आजसुद्धा त्या कशावरून खोटं बोलत नाही आहे. मी कोर्टाला विनंती करतो की ह्या सर्व गोष्टींचा विचार करूनच कोर्टाने निर्णय द्यावा असं अर्जुन आता जज साहेबांना बोलतो. त्यानंतर जज साहेब आता थोडंसं नोट करून घेतात. इकडे ही ॲडव्होकेट दामिनी जी असते ती ह्या अर्जुनकडे बघते आणि पुन्हा आता अर्जुनचं पूर्ण ह्या जज साहेबांकडे लक्ष लागलेलं असतं. आता मित्रांनो, सर्वांचे लक्ष जज साहेबांकडे असते. ज्या दिवशी खून झाला होता त्या दिवशी साक्षी शिकरे नेमकं कुठे गेल्या होत्या याचा सर्व काही निर्णय समोर आणण्यासाठी साक्षी शिकरेंना काही वेळ देण्यात आलेला आहे असा कोर्टाने त्यांना वेळ दिलेला आहे असं जज साहेब सर्वांसमोर सांगतात. ॲडव्होकेट पवारांची सुद्धा यामध्ये चौकशी करण्यात यावी आणि तुरुंगवासातून सुद्धा त्यांची मुक्तता करण्यात यावी असं जज साहेब जेव्हा निकाल सांगतात तेव्हा अर्जुन व चैतन्याला तर खूप मोठा धक्का बसतो, परंतु महिपत जो असतो महिपत खूप खुश होऊन या सर्वांकडे बघत राहतो. दामिनीसुद्धा खूपच खुश झालेली असते आणि साक्षीला तर खूपच आनंद झालेला असतो. तन्वी जी असते ती सुद्धा आता साक्षीकडे बघत थोडीशी असते. आता तर सायली तर तोंडालाच हात लावते. मधुभाऊ आणि सायली एकमेकांकडे बघतात. ॲडव्होकेट दामिनी खूप खुश होऊन आता अर्जुनकडे बघत राहते. अर्जुनला तर खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आता कोर्टामध्ये जी केस आहे ती तिथेच संपते आणि सर्वजण उठून उभे राहतात. त्यानंतर जज साहेब उठतात आणि जज साहेब आता लगेच तेथून निघून जातात. त्यानंतर आता इकडे हा जो महिपत असतो तो लगेच बोलतो, आनंदी आनंद घडे जिकडे तिकडे चोहीकडे आणि माझी लेक सुटलेली आहे, आता मला मोठा आनंद साजरा करायचा आहे, मी खूप काही आता सेलिब्रेशन करणार आहे असं पण हा महिपत नाचतच आता या साक्षीला घेऊन तिचा हात धरून तिला कोर्टामधून घेऊन जात असतो आणि अर्जुन चैतन्य एकमेकांकडे बघत राहतात. महिपत तर लगेच नाचतच असतो. त्यानंतर ही ॲडव्होकेट दामिनी ह्या अर्जुनला बोलते की अजून खूप केस बाकी आहे, विलासचं मर्डरचं समोर सत्य आलेलं नाही आहे, बघ याचा शेवट काय होतो तो, असंही दामिनी आता ह्या अर्जुनला बोलते. त्यानंतर आता हे सर्व सायली ऐकत असते. सायली लगेच दामिनी समोर येते आणि लगेच बोलते की अहो दामिनी मॅडम, तुम्ही काही जास्त बोलू नका, शेवटी सत्याचाच विजय होतो असंही सायली आता ह्या दामिनीला बोलत असते. मधुभाऊसुद्धा समोर ऐकत असतात. तर सायली लगेच बोलते की वळणं येतात आणि चढउतारसुद्धा होत असतो, परंतु शेवटी सत्य समोर येतं. तर आता ॲडव्होकेट दामिनी लगेच बोलते की सत्य हे प्रत्येकाचं वेगळं असतं, परंतु समोरच्याच्या गळी ते उतरवता आलं पाहिजे आणि मला ते जमतं असं पण ही ॲडव्होकेट दामिनी जी आहे ती या अर्जुनसमोर सायलीला सांगत असते. तर अर्जुन खूप रागाने ॲडव्होकेट दामिनीकडे बघत राहतो. त्यानंतर तिकडे सायली बोलते की सुरुवात तुम्हाला हवी तशी झाली, परंतु शेवट जसा आम्हाला हवा आहे ना तसाच होणार असं पण सायली आता या दामिनीला बोलत असते, बघा तुम्ही काय होतं ते, नाही माझा शब्द खरा झाला तर बघा काळ्या दगडावरची रेघ आहे, असं पण सायली आता ह्या दामिनीला बोलते. आता दामिनी खूप खुश होऊन तेथून जात असते. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघत राहतात. मधुभाऊ सुद्धा पाठीमागे उभे असतात. नंतर सायली ही थोडंसं मधुभाऊंना आधार देते आणि इकडे अर्जुनला सुद्धा. त्यानंतर मित्रांनो आता प्रताप जो असतो तो घरी आल्यानंतर सायलीला बोलतो की इथून पुढे तुमचा फक्त फायदाच होणार आहे. तर सायली थोडासा विचार करू लागते. त्यानंतर प्रताप आपल्या रूममध्ये निघून जातो. इकडे आता सायली थोडीशी खुश झालेली असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.